शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपल्या Hajari farm या यूट्यूब चॅनलवरती, जे काही आहे एका शेतकऱ्याचं चॅनल शेतकऱ्यांसाठी. आज आपण पाहणार आहोत की तूर पिकामध्ये असं काय नियोजन करायचं. आता तुम्ही माझा तुरीचा प्लॉट बघत आहात, यामध्ये मी काय काय नियोजन केलं, कोणकोणता स्प्रे घेणार आहे, कधी किती किती दिवसांनी घेणार आहे, याची विस्तृत स्वरूपात मी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतो. आता आपल्या तुरीला जवळपास जेमतेम 110 दिवस झाले. तुम्ही आता तुरीची पोझिशन पाहू शकता, चांगल्या ब्रांचिंग करायच्या मूळमध्ये आहे. याची आपण शेंडे खुडणी केली होती, त्याचीही माहिती मी तुम्हाला विस्तृत स्वरूपामध्ये देतो, कधी करायची, जेणेकरून आत्ता नाही पण यापुढील नियोजन हे तुम्ही चांगल्या प्रकारे जर केलं तर तुमच्या उत्पन्नात निश्चितपणे वाढ होईल. तर मित्रांनो, हा आपला तुरीचा प्लॉट आहे. यामध्ये आपण 9 बाय 1.25 फुटावर ड्रीपवर ही लागवड केलेली आहे. जवळपास हा 4 एकराचा प्लॉट आहे. इथला हा जो 2 एकराचा प्लॉट आहे हा आपण ड्रीपवर लागवड केलेला आहे. आणि जो मागचा प्लॉट आहे, आता सनलाईटमुळं बरोबर दिसत नाही, तो आपण साध्या पद्धतीने ट्रॅक्टरच्या साहाय्याने पेरलेला आहे. तर या 2 एकराच्या प्लॉटचं नियोजन मी तुम्हाला सांगतो. याची शेंडे खुडणी केली होती आणि हिची लागवड जवळपास 9 बाय 1.25वर ड्रीपवर केलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि तुरीचा प्लॉट पण तुम्ही बघू शकता किती सुंदर असा बसलेला आहे. आता आपलं सोयाबीन सोंगायचं राहिलेलं आहे यातलं, पण तो काढल्यानंतर अजूनही यामध्ये चांगला फरक पडेल. यामध्ये आपण एक खताचा डोस टाकला, त्याचासुद्धा व्हिडिओ आपण चॅनलवर पोस्ट केलेला आहे. कोणतं टाकायचं, कसं टाकायचं, केव्हा टाकायचं, तोही व्हिडिओ आपण चॅनलच्या पेजवर जाऊन पाहू शकता. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे जेणेकरून नवनवीन तंत्रज्ञानाचे व्हिडिओ आणि नवनवीन पिकांची माहिती मी आपल्यापर्यंत शेतीतून प्रत्यक्ष प्लॉटवरून पोहोचवण्याचा प्रयत्न करतो, ते आपल्याला पाहायला मिळतील आणि आपले नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि ज्या शेतकरी बंधूंनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे त्यांच्या मनापासून धन्यवाद. तर चला, आता हा जो आपला प्लॉट आहे हा जवळपास 110 दिवसाचा प्लॉट आहे. हा आपण 9 बाय 1.25वर लागवड केली आहे. मी तुम्हाला ड्रीपसुद्धा दाखवतो. 9 बाय 1.25वर लागवड केलेली आहे. त्यामध्ये प्रत्येकी आपण एका एका ड्रिपरवर 2-2 दाणे लावले होते, त्यामुळे तुरीचा प्लॉट जो आहे तो एकदम व्यवस्थित आणि मस्त बसलेला आहे. आता तुम्ही याचं खोड बघू शकता. आत्ताच याचं खोड अंगठ्यापेक्षा जास्त जाड आहे आणि अजून फक्त 110 दिवस झालेले आहेत. आता याच्या पुढेही याचे ग्रोथ अजूनही होणार आहे आणि अजूनही मजबूत झाड हे बनणार आहे, कारण की आता सध्या अजून सोयाबीन आहे याच्यामध्ये, हे निघाल्यानंतर अजूनही जबरदस्त झाड हे बनणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये आपण शेंडेखुडणी 2 वेळ केलेली आहे. एक 35 ते 40 दिवसावर केली होती आणि एक 70व्या दिवशी केली होती. हे शेंडेखुडणीचा फरकसुद्धा तुम्ही बघू शकता की आपण शेंडेखुडणी केल्यामुळे किती चांगल्या प्रकारे इथं ब्रांचिंग निघालेली आहे. आणि आपल्याजवळ एक असं कॉम्बिनेशन आहे ज्याचा वापर आपण जवळपास 5 ते 7 वर्षापासून करत आहोत, 5 वर्षापासून. त्या कॉम्बिनेशनने निश्चितपणे तुमच्या ब्रांचिंगमध्ये आणि कळ्यांमध्ये भरपूर प्रमाणात वाढ होते. ते कॉम्बिनेशनचाही पुढे आपण व्हिडिओ टाकणार आहोत, तो पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि आता याच्यावर शेंडे अळीचा थोडा प्रादुर्भाव आहे, पण त्याचा आपण तेही पाहणार आहोत की ते नुकसान करते की त्याचाही काही आपल्याला फायदा होतो का. शेंडअळीचा प्रादुर्भाव हा थोडा कमीच आहे, पण जोही आहे त्यामध्ये आपण बघू शकता. हा आहे तोडून दाखवतो. हा जो प्रादुर्भाव आहे याचा म्हणजे आता आपण जो 4 ते 5 दिवसांनी स्प्रे घेणार आहोत त्यामध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती देतोच, परंतु या शेंडे अळीचा जो प्रादुर्भाव आहे हा जास्त प्रमाणात नुकसान न करता याचा थोडाफार आपल्याला फायदाच होतो. याचं कारण असं की हा शेंडा थोडा कमजोर झाल्याने आणि थांबल्याने मागे जे आहे म्हणजे या ब्रांचेसच्या मागे जास्त प्रमाणात फुटवे निघतात आणि या फुटवे निघण्यासाठी आपण लवकरच याच्यावर 2 दिवसाच्या आत, 2-3 दिवसाच्या आत स्प्रे घेणार आहोत आता. तर त्याचाही व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवतो. आणि त्यांनी जास्तीत जास्त फुटवे आणि कळ्यांची संख्या खूप जास्त प्रमाणात वाढते. आणि आपण इथं 9 बाय 1.25 याची लागवड केल्यामुळे आपल्याला बियाण्याचं प्रमाणसुद्धा खूप कमी लागलेलं आहे. जवळपास फक्त 1 किलो बियाणं एकराला एवढंच प्रमाण इथं लागलेलं आहे. आणि तुरीची क्वालिटीसुद्धा बघू शकता, अजून हिच्यावर एकही स्प्रे झालेला नाही. हे महत्त्वाचं की याच्यावर एकही स्प्रे होऊन न होऊनसुद्धा हिची क्वालिटी अतिशय उत्तम आहे आणि ब्रांचिंग स्टेज पण खूप छान आहे. आता ह्या बघू शकता तुम्ही, बारीक सारीक नवीन नवीन ब्रांचेस निघत आहे. हे बघू शकता किती जास्त प्रमाणात ब्रांचेस निघत आहे. आणि आता आपण 1 ते 2 दिवसांना स्प्रे घेऊ, त्यामध्ये अजूनसुद्धा याच्यात ब्रांचेसमध्ये वाढ होईल आणि सोयाबीन निघाल्यानंतर मोकळी हवा खेळल्याने अजूनसुद्धा वाढ होईल. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. हा एक बेसिक व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवावी यासाठी बनवला आहे. आणि आता पुढचा व्हिडिओ आपला तुरीवरील जे महत्त्वाचे कॉम्बिनेशन आहे त्याबद्दल येणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुमच्यापुढे तो व्हिडिओ येणार आहे नोटिफिकेशनद्वारे.
आणि असेच तुरीमधील, हरभऱ्यामधील वेगवेगळे प्रयोग आणि वेगवेगळ्या कॉम्बिनेशनमध्ये आपण नवीन नवीन व्हिडिओ टाकणार आहोत, तेहीसुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.